समितीचे सदस्य तहसीलदार अमोल मोरे साहेब आहेत, या ठिकाणी बीडीओ साहेब आहेत सोमवंशी साहेब, हे आपले आजचं प्रेझेंटेशन घेणार आहेत. रवींद्र तागड साहेब हे जिल्हाधिकारी कार्यालयातील रोजगार हमी शाखेमध्ये त्या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी आहेत. आणि आजच्या कार्यशाळेसाठी आपण तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि सर्व जे उपस्थित आहेत आपले सर्व या ठिकाणी मंडळी आहेत. झालं का कैलास कनेक्ट ते? तर आज आपण जलयुक्त शिवार अभियान अध्यक्ष या एकूण सहा लोकांना बोलवलेला आहे. हेतू असा की आपण जेव्हा कार्यशाळा आयोजित करू, सॉरी जेव्हा आपण शिवार फेऱ्या आयोजित करू तर कमीत कमी सात आठ लोक, दहा लोक तरी त्या गावातले ते शिवार फिरले पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे की आपल्याला अमुक अमुक कामं करायची आहे आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी तो आराखडा झाला पाहिजे. आराखडा करताना बऱ्याचदा असं होतं की एखादी मोठी नदी असेल, समजा पान नदी आहे, कान नदी आहे, तुम्ही एकच बंधारा घेतला, तो एकच बंधारा तुमचा चाळीस लाखाचा पन्नास लाखाचा होणार आहे. मग तो बंधारा घेतल्यानंतर तुमचा जर फायदा होणार असेल तर तुम्ही घ्या, आमचं काही हरकत नाही, पण आपल्याला पैशाची मर्यादा तुम्ही लक्षात घ्या. तर त्यामध्ये जलयुक्त शिवार अभियान आहे आणि यावर्षी आपण योजना सुरू झाल्यापासून तर हे तिसरं वर्ष आहे आणि तिसऱ्या वर्षामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. तर त्यातली गावं ही निवडलेली आहेत. गावं निवड करताना त्या पाठीमागे काही निकष आहेत. त्या निकषांमधला एक निकष हा लोक हेतू असा आहे की मागच्या दोन वर्ष आपल्याला अनुभव असा आला की आपण आराखडे तयार केले. आराखडे केल्यानंतर असं लक्षात आलं की आराखडे फार एक कोटी नाही तर दोन कोटी, तीन कोटी, चार कोटी, साडेचार कोटी पर्यंत आराखडे एका गावचे झाले. आणि एवढे आराखडे झाल्यानंतर मग शेवटी शासनाने समजा कोणत्याही बजेटमध्ये किती बजेट ठेवलं जलयुक्तसाठी, यावर्षी एक हजार कोटी, यावर्षी चार हजार कोटी, तर आपले आराखडे प्रत्येक गावचे जर असे चार चार पाच पाच कोटी व्हायला लागले तर मग ते शासनाने त्याच्यामध्ये कर्टेल करायला सांगितलं की तुम्ही गावाची पाण्याची गरज बघा. जर तुमच्या गावात फक्त पाणी लागणार आहे, समजा असं धरून चालू की शंभर टीसीएम पाणी लागणार आहे, एक टीसीएम म्हणजे दहा लाख आणि शंभर टीसीएम पाणी लागणार आहे आणि तुम्ही जर एक हजार टीसीएम पाणी अडवायचे त्या ठिकाणी पैसे खर्च करणार, शासन काही देणार नाही. आणि मग असा अनुभव आला आम्हाला की आम्ही काही कामं कमी करायला सांगितले.
मग आमची जी यंत्रणा होती, जे शाखा अभियंता असतील, फॉरेस्टचे लोक असतील किंवा कृषी सहाय्यक असेल, ह्यांनी काही कामं कमी केले. पण दुर्दैवानं असं झालं की गावकऱ्याच्या दृष्टीने जे महत्वाचे होते तेच आपल्या लोकांनी कमी केले. आणि मग असं लक्षात आलं की जे व्हायला पाहिजे ते झाले नाही आणि जे झाले ते लोकांच्या उपयोगाचे नाही. आणि मग आता याला काय करायचं, मग लोक पुन्हा आमदारांकडे जाणार, आणखीन जिल्हाधिकाऱ्यांकडे जाणार की साहेब हे काम व्हायला पाहिजे होतं आणि आमचा आराखडा तर ते काम बंद झालेले. मग हा गोंधळ होऊ नये यावर्षी म्हणून आता आम्हाला वरून अशा सूचना दिल्या आहेत की कोणत्याही गावाचा आराखडा हा जास्तीत जास्त पंच्याहत्तर लाखापर्यंतच असेल. ज्या गावांनी स्वतः लोकसहभागातून तिथं दोन चार पाच लाख स्वतः खर्च केले, स्वतः काही कॉन्ट्रीब्युशन दिले, तिथं तुम्ही वर आणखी ऍडिशनल पंचवीस लाखापर्यंत खर्च करू शकता. आता मी तुम्हाला पाचोऱ्याला होतो पूर्वी, तिथलं लोहारा गावचं उदाहरण सांगतो. तिथं आम्ही अठ्ठावीस सिमेंट नालाबांचं खोलीकरण केलं होतं फक्त, आणि त्याचा एवढा रिझल्ट मिळाला आम्हाला त्या ठिकाणी की भूजल पातळी तिथं सत्तावीस टँकर चालू होते दिवसाला. मोठं गाव होतं, लोकसंख्या, आणि त्याच्यानंतर तिथं परत काही टँकरच लागले नाही. आणि काम काय केलं, फक्त सत्तावीस नाल्यांचं खोलीकरण, म्हणजे सत्तावीस बंधारे होते त्याचं खोलीकरण. पैसे किती लागले? बेचाळीस लाख. आपलं काय, आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की डोळ्याला पाणी दिसलं पाहिजे म्हणून नवीन सिमेंट बंधारा, जुनं काही असलं ते जाऊ द्या, ते खराब आहे, ते काही नीट होणार नाही.